सगळीकडे वंदे मातरम हे राष्ट्रगीत वाजवतात. राष्ट्रगीत म्हटल्यानंतर तिथे उभं राहायला पाहिजे. मी काल चर्नी रोडला तिथे हे राष्ट्रगीत ऐकलं आणि माझ्या मला तळपायची आग मस्तकात गेली की ह्या राष्ट्रगीताचा आपण सन्मान करतो आहोत का अपमान करतो आहोत. मी एकटा उभा राहिलो, गाड्या चालू होत्या, लोकं चालत होती, कोणी उभं राहिलं नाही, कोणाच्याही लक्षात नाही. वंदे मातरम हे राष्ट्रगीत आहे आणि हा एक मंत्र होता स्वातंत्र्य चळवळीच्या काळातला. म्हणजे ह्याचं माझ्या घरातलं उदाहरण आहे की शिरीषकुमार मेहता यांनी नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला नंदुरबारमध्ये ब्रिटिशांच्या विरोधामध्ये एक मिरवणूक शालेय विद्यार्थ्यांची काढली आणि त्यावेळेला माझे वडील वसंतराव त्रिवेदी हे त्या मिरवणुकीमध्ये इंजिन शिरीष मेहता आणि गार्ड वसंत त्रिवेदी असं होतं. शिरीष कुमारांनी सांगितलं की वसंता, सगळ्या शाळांमध्ये जायचं, मुख्याध्यापकांना सांगायचं की ब्रिटिशांच्या विरोधामध्ये विद्यार्थ्यांची मिरवणूक निघते आहे आणि तिथे जायचं. त्या शाळेमध्ये जर मुख्याध्यापकांनी शाळा सोडली तर ठीक, नाही तर वंदे म्हणायचं, मुलं मातरम म्हणतील आणि घंटा वाजवायची आणि सगळी मुलं बाहेर पडायची. म्हणजे हे वंदे मातरमचं त्यावेळचं एक स्फुल्लिंग होतं, ज्या वंदे मातरमने आपल्या स्वातंत्र्य लढ्याला एक मोठा हे दिलासा मिळाला आणि त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ह्या मंत्राने जनजागृती केली. आज दीडशे वर्ष या वंदे मातरमला होतं आहे. दुर्दैव या गोष्टीचं वाटतं आहे की वंदे मातरम आज मध्य रेल्वे असू दे, पश्चिम रेल्वे असू दे का हार्बर रेल्वे, सगळीकडे वंदे मातरम हे राष्ट्रगीत वाजवतात. राष्ट्रगीत म्हटल्यानंतर तिथे उभं राहायला पाहिजे. मी काल चर्नी रोडला तिथे हे राष्ट्रगीत ऐकलं आणि माझ्या मला तळपायची आग मस्तकात गेली की ह्या राष्ट्रगीताचा आपण सन्मान करतो आहोत का अपमान करतो आहोत. कारण राष्ट्रगीताच्या वेळेला प्रत्येक भारतीय नागरिकाने उभं राहणं आवश्यक आहे. मी काल खासदार शिवसेना नेते अरविंद सावंत यांना समाज माध्यमावरनं सूचना पाठवली, विनंती केली की हे वंदे मातरमचं इथे व प्रत्येक स्थानकावर वाजवणं हे चुकीचं आहे, हा अपमान नाही का? त्यांनी ती भावना माझी समजून घेतली. आज जेव्हा मी चर्चगेटला आलो दुपारी दीडच्या सुमाराला, तेव्हा तेच वंदे मातरमाचं राष्ट्रगीत चालू होतं मी एकटा उभा राहिलो, गाड्या चालू होत्या, लोकं चालत होती, कोणी उभं राहिलं नाही, कोणाच्याही लक्षात नाही. या वंदे मातरमचा हा अपमान आहे का बहुमान आहे? मी तात्काळ भारतीय जनता पक्षाचे बोरिवलीचे आमदार संजय उपाध्याय यांना दूरध्वनीवरनं सांगितलं की हे जे आहे आपले रेल्वे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी संबंध चांगले आहेत, आपण त्यांना तात्काळ कळवा आणि ह्या स्थानकांवरचं वंदे मातरम वाजवण्याचं जे आहे हे बंद करा. वंदे मातरम ज्यांनी लिहिलं त्यांची महती, वंदे मातरमची व महती सर्वत्र पसरवणं हे महत्त्वाचं आहे, त्याचा बहुमान राखणं महत्त्वाचं आहे, सन्मान राखणं महत्त्वाचं आहे. पण अशा पद्धतीनं अपमान करणं हे मला स्वतंत्र भारतातल्या माझ्यासारख्या एका सुजाण नागरिकाला हे पटलं नाही, म्हणून मी त्याच्याबद्दल एक नापसंती व्यक्त करतो. केंद्र सरकारने, मोदी सरकारने जे काय म्हटलात ते त्या वंदे मातरमच्या संदर्भामध्ये तुम्ही सगळीकडे जनजागृती करा. दीडशे वर्ष शतकोत्तर सुवर्ण महोत्सव जो आहे तो चांगल्या प्रमा प्रमाणे साजरा करा, सगळीकडे करा, परंतु हा अपमान कृपया या, या राष्ट्रगीताचा करू नका, एवढीच माझी कळकळीची नम्र विनंती आहे.